परसू बाळा तू मारू नको मजला, परसू बाळा तू मारू नको मजला रे मजला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा मी पाना तुला पाजिला. परसू बाळा तू मारू नको मजला रे मजला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा रे पाना तुला पाजिला. वाळूची घागर पाण्याला जाते, सर्पाची चुंबळ डोईवर घेते. वाळूची घागर पाण्याला जाते, सर्पाची चुंबळ डोईवर घेते. कामधेनूचा मावा तिने पाहिला रे पाहिला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा रे पाना तुला पाजिला. परसू बाळा तू मारू नको मजला, परसू बाळा तू मारू नको मजला रे मजला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा रे पाना तुला पाजिला. सत्वसार गेल मोकळ्या हाताने आली, सत्वसार गेल मोकळ्या हाताने आली, डोळ्यातील पापी वसन नवऱ्याने जाणीली. मारा आईला बाप म्हणे लेकाला हो लेकाला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा रे पाना तुला पाजिला. परसू बाळा तू मारू नको मजला, परसू बाळा तू मारू नको मजला रे मजला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा रे पाना तुला पाजिला. बापाच्या ज्ञान परसू सरसावला, आईच्या शिरावरी घाव त्याने घातिला. बापाच्या ज्ञान परसू सरसावला, आईच्या शिरावरी घाव त्याने घातिला. शिर गेल कुठं समजे ना कुणाला, शिर गेल कुठं समजे ना कुणाला हो कुणाला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा मी पाना तुला पाजिला.
परसू बाळा तू मारू नको मजला, परसू बाळा तू मारू नको मजला रे मजला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा मी पाना तुला पाजिला पाजिला, दुधाचा मी पाना तुला पाजिला.
आ?
आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा,
फॉलो नाही हो, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.